नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. गणेश बाप्पाच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, गणपती बाप्पाचे आगमन अवघ्या काही दिवसावर आलेले आहे. यंदा सात सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थी आलेली आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश बाप्पाच्या पूजेने केली जाते. बाप्पाला रिद्धी व सिद्धीचा देवता म्हटले जाते. गणेश चतुर्थीला गणपतीचा जन्मदिवस हा साजरा केला जातो. प्रत्येक घरामध्ये आणि मंडळात चैतन्याने आणि मंगलमय वातावरण पसरलेले असते. या दिवशी बाप्पाची पूजा केली जाते. यावेळी सात सप्टेंबरला गणेश चतुर्थी आल्याने या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी कोणत्या वेळेत आपल्याला बाप्पाची मूर्तीची प्रतिष्ठापना करायची आहे व या अत्यंत शुभ दिवशी अकरा दुर्वाच्या जोड्या कुठे अर्पण करायच्या आहेत व त्याच पद्धतीने आपल्याला हिरवे जे मूंग आहे अशा ठिकाणी अर्पण करायचे आहे, ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल, घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. व त्याच पद्धतीने ज्यांना गणपती बाप्पाची पूजा करणं शक्य होत नसेल किंवा गणपती दहा दिवस आपल्या घरामध्ये बसत असेल तर ज्यांना बसवता येत नसेल किंवा दहा दिवस ज्यांच्या घरी बसवला जात नाही तर त्यांनी विधिवत पूजा कशी करायची आहे, गणपती बाप्पाची विधिवत आरती कोणत्या वेळेत म्हणायची आहे, या दिवशी सकाळी कोणत्या वेळी बाप्पाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करायची आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला भगवान गणेशाचा जन्मदिवस झाला होता. दोन हजार चोवीसमध्ये सात सप्टेंबर शनिवार आलेला आहे. या दिवशी गणेश बाप्पाची चतुर्थी साजरी केली जाणार आहे. चतुर्थीची तिथी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस श्री गणेशाचा जन्म दुपारी झाला होता, त्यामुळे दुपारच्या वेळी श्री गणेशाची पूजा करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस म्हटला जातो. तीन शुभ मुहूर्त कोणते आहेत? या तीन शुभ मुहूर्तावर आपल्याला गणेश बाप्पाची पूजा विधी गणपती आगमन करायचा आहे. गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर अनेक शुभयोग तयार होणार आहेत, त्यामुळे या दिवसाला अधिकच महत्त्व आपल्या वास्तुशास्त्रात दिले गेलेलं आहे. यात सर्वार्थ सिद्ध मुहूर्त देखील सामील आहे. या दिवशी सर्व ग्रहाची स्थिती चांगली असल्याने या काळामध्ये पूजा विधी केल्याने त्याचे फळ आपल्याला प्राप्त होते. हा शुभ मुहूर्त सात तारखेला दुपारी बारा वाजून चौतीस वाजता सुरू होणार आहे आणि तो दुसऱ्या दिवशी आठ सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून तीन वाजेपर्यंत असणार आहे. याशिवाय रवियोग देखील हा चतुर्थीला आहे. हा रवियोग सहा सप्टेंबर सकाळी नऊ वाजून पंचवीस वाजता सुरू होणार आहे आणि सात सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटापर्यंत असणार आहे. या दिवशी ब्रह्मयोग देखील निर्माण होणार आहे. या दिवशी मुहूर्ताच्या निर्मितीला देखील पवित्र म्हटले जाते.
तर मूर्तीची प्रतिष्ठापना कधी करावी? तर पहा, आपण घरी जर पूजाविधी करत असाल, घरी बाप्पाची प्रतिष्ठापना करत असाल तर यासाठी देखील एक शुभ मुहूर्त आहे. सात सप्टेंबर रोजी आपल्याला घरात बाप्पाच्या मूर्तीला सात सप्टेंबरला रोजी दुपारी प्रतिष्ठापना करायची आहे. हा शुभ काळ सकाळी अकरा वाजून तीन वाजता सुरू होणार आहे. दुपारी एक वाजून चौतीस मिनिटापर्यंत असणार आहे. म्हणजेच आपल्याला दोन हजार चोवीसच्या गणेश चतुर्थीला बाप्पाच्या प्रतिष्ठापनेचा मुहूर्त तब्बल दीडशे मिनिट असणार आहे. प्रत्येक मराठी महिन्याच्या वद्य चतुर्थीला उपवास करून श्री गणेशाची आराधना करण्याची परंपरा आहे. आदिकाळापासून सुरू झालेली ही प्रतिष्ठापना गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वात श्रेष्ठ मानले जाते. गणपती बाप्पा हे अबालवृद्धीचे आराध्य दैवत असं म्हटलं जाते. अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव म्हणजे श्री गणेश बाप्पा. तर बस आपल्याला उपाय कशा पद्धतीने करायचे आहेत ते आपण बघणार आहोत. सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्वात प्रथम तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमः असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर एकवीस दुर्वा, जास्वंदाचे फूल, एकवीस मोदक आपल्याला ठेवायचे आहेत, फळे ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला उपाय करण्यासाठी संध्याकाळी आसन घ्यायचं आहे किंवा तुम्ही दिवसभर हा उपाय करू शकता. तर सर्वात प्रथम एक उपाय तुम्हाला करायचा आहे यशप्राप्तीसाठी. आपल्या मुलाच्या शैक्षणिक बाबतीत प्रगती होण्यासाठी व त्याच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याला यशप्राप्ती आणि प्रगतीसाठी आपल्याला गणपती बाप्पाला अकरा दुर्वाच्या अकरा जोड्या अर्पण करायच्या आहेत. एकवीस जोड्या अर्पण केल्या तर अतिशय उत्तम, कारण दहा दिवस तुम्हाला एकवीस जोड्या अर्पण करायच्या आहेत, एकवीस मोदक अर्पण करायचे आहे, जास्वंदाचे एक फूल अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्षाचं पठण नक्की करायचं आहे. तर पहा, तुम्हाला जर वाचणं शक्य होत नसेल तर तुम्ही श्रवण केले तरीही चालेल. परीक्षेत, स्पर्धेत, अभ्यासात सकारात्मक परिणाम प्राप्त होण्यासाठी विद्यार्थ्यांनी संकष्ट चतुर्थीचे व्रताचरण करावे. हे व्रत मनोभावे करावे. व त्याचबरोबर राहू केतूसह अन्य काही ग्रहदोष असेल, शत्रुपीडा लागलेली असेल किंवा आपल्या मनामध्ये एक सकारात्मकता तयार करण्यासाठी घरामध्ये जी नकारात्मकता लागलेली आहे किंवा काही दुःख संकट आपल्या वाट्याला येत असेल, घरामध्ये पैसा जो आहे तो टिकून राहत नसेल तर त्यासाठी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम दुर्मुखाय नमः, ओम दुर्मुखाय नमः. या मंत्राचा एकशे आठ वेळा म्हणजे एक जप माळ करायचा आहे. हा माळ जप तुम्हाला यथाशक्ती जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जो उपाय करायचा आहे तर जीवन साथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत राहत असेल, घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होत असेल, ज्यांचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असेल तर इथे आपल्याला पांढऱ्या रंगाचा सुती धागा घ्यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पासमोर बसून आपल्याला ओम विघ्नेश्वराय नमः, ओम विघ्नेश्वराय नमः मंत्र अकरा वेळा आपल्याला जप करायचा आहे. नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला सात गाठी बांधून स्वतःजवळ ठेवायचा आहे. असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी दूर होत असते व त्यांच्या जीवनामध्ये कोणतेही संकट विघ्न येत नाहीत. जर तुमचं व्यवसाय संबंधी समस्यापासून मुक्ती हवी असल्यास गणपती मंदिरात जाऊन हिरवी मूग दान करावे. गणेश चालिसाचे पठण नक्की करावे. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होतात. गणपतीला शेंदूर अर्पण केल्याने गूळ व तुपाचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने सन्मान बलप्राप्ती होत असते. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये बुध ग्रह कमजोर स्थितीत असेल किंवा बुध दोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर गणेशाच्या मूर्तीला अभिषेक करून त्यांची नियमित पूजा करावी. या उपायाने तुम्हाला अतिशय फायदा होत असतो. आणि बुधग्रहाच्या दोषापासून जर अनेक दिवसापासून अडलेली कामं जे आहे, जी महत्त्वाची कामं आहे ते पूर्ण करण्यासाठी मंदिरात जायचं आहे आणि हिरव्या वस्तूचे दान तुम्हाला करायचे आहे. यामुळे बुध ग्रहाचा जो दोष आहे तो कमी होत असतो. व त्यानंतर श्री गणेशाचा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी तांदळामध्ये हिरवे मूग डाळ मिसळून गरजू व्यक्तींना दान नक्की करावे. याशिवाय भिजलेली हिरवी मुगाची डाळ असेल ती आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. गणपतीचा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी कुटुंबातील आनंद सुखसमृद्धी यात वाढ होण्यासाठी चतुर्थीच्या दिवशी विघ्नहर्ता श्री गणेश बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. असे केल्याने कुटुंबामध्ये आनंदी वातावरण राहत असते, घरामध्ये सुखसमृद्धी राहत असते.